नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते हर्षवर्धन पाटलांबद्दल. हर्षवर्धन हे खूप ज्येष्ठ माजी मंत्री आहेत. 1995मध्ये अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 99, 2004 अपक्ष म्हणून निवडून आले आणि सातत्याने ते मंत्री बनले. युतीच्या सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते. त्यानंतर अपक्ष आमदारांचं नेतृत्व सुद्धा त्यांनी केलं होतं आणि सहकारापासून सगळी महत्त्वाची खाती जी आहेत त्यांचा त्यांना अनुभव आहे, प्रशासकीय अनुभव दांडगा आहे, सहकार क्षेत्रावरती पकड आहे, कारण त्यांच्या घराण्यातच साखर कारखानदारीची सहकारितेची परंपरा आहे. आणि असा एक नेता जो आधी अपक्ष होता, 2009मध्ये काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले, इंदापूर हा त्यांचा मतदारसंघ आहे. आणि त्यानंतर 2009ला निवडून आल्यानंतर 2014ला आणि 19ला काय झालं की 2014ला दत्ता भरणे जे अजितदादांच्या जवळचे नेते आहेत त्यांनी त्यांचा पराभव केला. 2019ला तर प्रॉब्लेमच झाला हर्षवर्धन यांचा, आघाडी असल्यामुळे तिकीट मिळालं नाही त्यांना, कारण ती जागा दत्ता भरणेंची होती. आणि मग आता 2024ला तरी तिकीट मिळालं पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. बाय that time म्हणजे 2019 नंतर त्यांनी हर्षवर्धनजींनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना आत्तापर्यंत काही दिलं नाही, देऊ शकले नाही ते, कारण आत्ताच निवडणूक आहेत. लोकसभेला त्यांना उभारायचं होतं नव्हतं, तिथे जागा सुटणार होती नव्हती हा प्रश्न होता. पण निदान विधानसभा त्यांना साखर संघामधलं महत्त्वाचं पद त्यांना तोपर्यंत भाजपने दिलं आणि सांभाळलं. आणि हर्षवर्धन पाटील काय म्हणाले यापूर्वी की मला भाजपमध्ये गेल्यापासून आता सुखाने झोप लागते, काही प्रॉब्लेमच नाही असं जाहीर विधान त्यांनी केलं होतं, कारण नाही तर मागे चौकशा लागल्या असत्या. पण आता निवडणुका तोंडावरती असताना त्यांनी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घेण्याचं ठरवलं आहे. अशा बातम्या आज सगळीकडे आलेल्या आहेत आणि गेले काही दिवस या बातम्या होत्या. दोनदा तीनदा ते शरद पवारांना भेटले होते. आता तर त्यांचे चिरंजीव राजवर्धन आणि कन्या अंकिता जी भाजपच्या मला वाटतं युवा मोर्चाची जिल्हाध्यक्ष आहे, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, तडफदार नेत्या म्हणून त्या पुढे येत आहेत. चिरंजीवसुद्धा सक्रिय आहेत. आणि अशा वेळी हे घराणं त्याची परंपरा मोठी आहे.
अशा घराण्यामधनं ते आले असल्यामुळे राजकारण हे त्यांच्या नसानसात आहे. आता भाजपला ती जागा मिळत नव्हती, कारण दत्ता भरणे जे माजी सहकार मंत्री अजितदादांच्या निकटवर्ती आहे, अजितदादांनी त्यांची जागा अगोदर जाहीर करून टाकली होती. पण लोकसभेच्या वेळी सुद्धा हर्षवर्धन यांनी आपली अस्वस्थता लपवली नाही आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं की बाबा आत्ता मी तडजोड करतोय लोकसभेच्या वेळी, विधानसभा मला मिळाली पाहिजे. पण त्यांना कसं बसं सांभाळलं होतं. पण आता त्यांनी निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस त्यांचे मित्र आहेत, त्यांना भेटले ते आणि त्यांनी निर्णय घेतला की आता भाजपला तिथे काही जागा नाही, सुटत नाही, त्यामुळे त्यांना तिकीट मिळणार नाही. अशा वेळी त्यांनी निर्णय घेतला की आता तुतारी हातात घ्यायची आणि उद्या ते पत्रकार परिषद घेणार. आता हा झाला भाग सगळा, हा आपल्याला माहिती असलेला भाग आहे. आता चंद्रकांत दादा पाटील जे भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आत्ताचे मंत्री, ज्येष्ठ मंत्री, ते म्हणाले की एका पक्षात राहण्याचंच जे सुख आहे ते विलक्षण आहे. आम्ही एकाच पक्षात राहिलो आणि त्यात समाधानी होत. मला उद्या काही मिळालं नाही तरी मी हा पक्ष सोडणार नाही. चंद्रकांत दादांची निष्ठा अभूतपूर्व आहे, कौतुकास्पद, मी टिंगल करत नाही. पण आता राजकारण बदलत आहे, कारण फार कॉम्पिटेटिव्ह राजकारण झालं आहे. पक्ष तुम्ही फोडताय आणि पक्ष फुटल्यामुळे आणि आघाड्या विस्कटल्यामुळे, एक पक्ष एका आघाडीतून दुसऱ्या आघाडीत गेल्यामुळे पंचायत झालेली आहे. आणि अशा वेळी जे राजकारणात उतरलेले असतात, मी भारतीय जनता पक्षामधनं सुद्धा आउटगोईंग असतंच, आणि आता ते हर्षवर्धन हे त्याचं ताजं उदाहरण आहे. आणि पण भाजपमध्ये जे बाहेरून आलेले होते त्यांच्या निष्ठेबद्दल, त्यांची निष्ठा बदलली त्याच्याबद्दल चंद्रकांतदादांनी काही खेद व्यक्त केला नाही. त्यावेळी भाजपची म्हणण्याची काय पद्धत असते की आमची विचारसरणी त्यांनी स्वीकारलेली आहे. ते असं काही म्हणत नाही की आम्ही त्यांच्यामागे ईडीचा झक्कू लावला आहे, CBIचा झक्कू लावला आहे, त्यामुळे ब्लॅकमेलिंग करून मुसक्या आवळून त्यांना आम्ही खेचून आमच्याकडे आणले, सावज हेरून आमच्याकडे आणले. हे वस्तुस्थिती असली तरी ते वस्तुस्थिती नाकारतात. ते म्हणतात की आमच्या विचारसरणीवर त्यांचा विश्वास आहे. असं म्हणत असताना अजितदादा गटाचे सगळे मंत्री किंवा नेते म्हणतायत आम्ही शाहू फुले आंबेडकर ही विचारसरणी सोडली नाही. आणि हे तर म्हणतात की विचारसरणी आमची त्यांना कबूल आहे म्हणून ते महायुतीत आले. पण भाजपमध्ये जे आलेले अनेक जण जे आहेत ते सुद्धा अस्वस्थ आहेत, कारण ज्यांना तिकीट मिळणार नाही ते अस्वस्थ आहेत. त्यामुळे चंद्रकांत दादांसारखे अपवाद आहेत. बाकी सगळेजण, अनेक जण जर तिकीट मिळालं नाही, संधी मिळाली नाही तर भाजपमध्ये सुद्धा महत्त्वाकांक्षा असलेले मोठे नेते असतात. आणि भाजपमध्ये इन्कमिंग झालं तर चांगलं, पण आउटगोईंग झालं तर मात्र चंद्रकांत दादांना वाईट वाटतं, मग ते त्याची भावना व्यक्त करून दाखवतात.
आणि म्हणतात की पक्ष सोडायचं काही कारण नव्हतं. पण हर्षवर्धन पाटील यांनी सगळी चर्चा करून कुठल्याही प्रकारचा रात्रीचा खेळ चालेल अशा प्रकारचा भाजप स्टाईलचा खेळ न करता उघड उघड त्यांनी लोकांशी बोलून चर्चा करून मीडियाला सुद्धा विश्वासात घेऊन त्यांनी सांगितलं की आपली अस्वस्थता, आपलं समाधान लपवलं नव्हतं, कार्यकर्त्यांची इच्छा मीच उभा राहावा अशी आहे असंही ते म्हणाले होते. आता ते उद्या हातात तुतारी घेत आहेत. अशावेळी ते निवडणूक लढवणार आहेत का त्यांचे चिरंजीव किंवा कन्या कोण निवडणूक लढवणार आहेत आणि ते कुठल्या म्हणजे ते कुठल्या पद्धतीने निवडणूक लढवणार आहेत? म्हणजे तुतारी हातात घेतल्यावर त्यांनाच तिकीट मिळणार आहे असं आपण आत्ता गृहीत धरण्याचं कारण नाही, पण मिळण्याची शक्यता आहे, कारण त्याच्याशिवाय ते घेतलं नसतं. पण मग इंदापूरमधले आणि त्या भागातले जे काही नेते शरद पवारांना भेटायला आले होते त्यांचं म्हणणं असं होतं की काही 4-5 वर्ष हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजी शरद पवारांच्या पक्षामध्ये राहू देत आणि मग त्यांना संधी द्या तुम्ही, तोपर्यंत तुम्ही जे आत्ता पक्षात आहेत त्यांना संधी द्या. आता यामधून शरद पवार कसा मार्ग काढतात, कारण शरद पवारांनी सांगितलं मी सगळ्यांशी विश्वासात घेऊन निर्णय घेणार आहे. आता हा झाला सगळा आत्ताचं जे काही वास्तव आहे त्याचा भाग. आता हे विचार केला पाहिजे आपण की हे शरद पवारांनी एकदा सांगितलं होतं की पुरोगामी लोकशाही दल सरकार त्यांनी जे स्थापन केलं होतं 1978 साली, 2 वर्ष ते चाललं, इंदिरा गांधींनी ते सरकार बरखास्त केलं. त्यानंतर शरद पवारांकडे जे लोक होते त्यांच्या काँग्रेसेसमध्ये, समाजवादी काँग्रेसमध्ये ते जे आमदार होते ती संख्या काय 50-55 होती, ती 5-6 लोकांवरती आली फक्त. पण तिथून पुनश्च हरिओम करत शरद पवारांनी पुन्हा बांधणी केली आणि पुन्हा आपली ताकद वाढवली. हा शरद पवारांमधला हे जे फायटिंग स्पिरिट आहे ते कौतुकास्पद आहे. आणि हे फायटिंग स्पिरिट जे आहे त्यांच्यामधलं की विरोधी पक्षनेता म्हणून शरद पवारांची चमकदार कामगिरी होती 1980पासून 86पर्यंत. पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले, पण तोपर्यंत त्यांची शेतकरी दिंडी काढली, अनेक आंदोलनं केली त्यांनी, विधानसभेमध्ये सरकारला घेरून टाकलं त्यांनी. अजितदादा पवार हे करू शकले नाहीत. अजितदादा पवारांचं राजकारण केवळ सत्तेच्या आधारेच होतं. उलट शरद पवारांची लोकप्रियता मी म्हणतो की आजची जी लोकप्रियता आहे ती यापूर्वी कधीही नव्हती, एवढी लोकप्रियता त्यांच्याकडे आहे, कधीही नव्हती. लोकप्रिय नव्हते असं नाही, पण आज त्यांनी सगळे विक्रम मोडीत काढले आपले स्वतःचेच आणि बाजी मारली आहे. कारण जिथे जिथे शरद पवार जात आहेत मंचावर येताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट होतो आणि ऑडियन्समध्ये मुख्यतः तरुण वर्ग असतो, हे लक्षात घ्या तुम्ही. शरद पवारांनाचं एक जिद्द, त्यांची चिकाटी, त्यांची मेहनत आणि कमी बोलणं, प्रत्यक्ष कमी बोलणं आणि मोजकं बोलून मार्मिक बोलणं, प्रतिपक्षावरती हल्ला करणं आणि शिवाय जी संपूर्ण व्यूहरचना बांधणी करणं, माणसं अचूक हेरणं आणि त्यांना योग्य ती जबाबदारी टाकणं त्यांच्यावरती, आपली पुढची चाल काय हे ते प्रतिपक्षाला कळू देणं न देणं, त्याला धक्का देणं, या ही जी सगळी राजकारणातली तंत्र आहे ती शरद पवारांकडे आहे. आणि म्हणून आज शरद पवारांना एक भंपक काही नेते म्हणजे सदाभाऊ खोत, गुणरत्न सदावर्ते किंवा ते गोपीचंद पडळकर यासारखे भंपक नेते जे आहेत ते जी काही टीका करतात त्याच्याकडे कोणी दखलही घेत नाही. शरद पवार तर त्याला उत्तरही देत नाही. त्या पलीकडे शरद पवारांचं काय करायचं, आता एक नाटक होतं की साठेंचं काय करायचं, शरद पवारांचं काय करायचं असा प्रश्न भारतीय जनता पक्षाला पडला आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी की शरद पवार व्यक्तिगत हल्ले करत नाहीत कुठल्याही प्रकारचा, आणि त्यांनी ठरवले की आता भाकरी फिरवत आलेच ते. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर त्यांनी R. R. Patil, Jayant Patil, Dilip Walse Patil नवं नेतृत्व निर्माण केलं आणि त्याच्यानंतर अजितदादा पवार यांनी त्यांना म्हणजे पुतण्यांनी दगाबाजी केल्यानंतर त्यांच्याशी शरद पवार म्हणाले की मी पुन्हा नवीन बांधणी करणार, भाकरी फिरवणार, नवीन लोकांना संधी देणार आहे. आणि आता आमच्याकडचा जो काही कलंकित सगळं जे होतं आमचं, आमच्या सगळ्या पक्षामध्ये जे काही कलंकित प्रतिमेचे लोक <coughs> गेले होते ते सगळे सोडून गेले. त्यामुळे पक्ष स्वच्छ झालेला आहे. हा पक्ष स्वच्छ झाला असल्यामुळे आणि सगळे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होते ते सगळे लोक हे महायुतीमध्ये म्हणजे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसतात. जरी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले की शिंदे गटाचे तानाजी सावंत म्हणाले आम्हाला उलटे होतात, ते उलटी झाली तरी ते शेजारी बसतात त्यांच्या, अशी अवस्था आहे आता. पण आज तुम्हाला सांगतो, आज शरद पवारांच्या वरती एकेकाळी दाऊदशी संबंध, अंडरवर्ल्डशी संबंध असे आरोप होत होते. मग भूखंडाचा श्रीखंड खाल्ले असे आरोप होते. हे सगळे आरोप किंवा शरद पवारांनी भ्रष्टाचार केला, भ्रष्ट आहेत ते, असे कुठलाही आरोप यातला सिद्ध झाला नाही. उलट काही जणांना माफी मागावी लागली याबद्दल. शरद पवारांवरती भाजपनी खरं म्हणजे त्यांनी त्यांच्यावरती कृपा केली असं म्हटलं पाहिजे, कारण शरद पवारांवरती निराधार आरोप करून <coughs> भाजपला प्रथम 1995 साली शिवसेना भाजपला सत्ता मिळाली. एकही आरोप सिद्ध झाला नाही. मग ते खैरनार असोत किंवा अन्य अनेक लोक जे असतील त्यांनी आरोप केले, एकही आरोप सिद्ध झाला नाही. आज अशी स्थिती आहे की आता हे कुठलंच, आता ते सगळं संपले, मागे पडले, इतिहासात गेले ते. आता तर शरद पवारांवरती कुठलाच आरोप करू शकत नाही. मग शरद पवारांना टीका करायची ती काय?
असा प्रश्न आहे. मग काय करतात ते की आमच्याबरोबर ते म्हणजे भाजपबरोबर यायला शरद पवार तयार होते, आयत्या वेळी त्यांनी हाय खाल्ली आणि ते आत पोटात एक ओठात एक असं करतात वगैरे वगैरे आरोप केले जातात. पण शरद पवार आज तागायत भाजपबरोबर गेलेले नाही, एकदाही गेलेले नाही. भाजपच्या स्थापना झाल्यापासून ते आत्तापर्यंत कधीही भाजपबरोबर अधिकृतपणे गेले नाहीत, गेलेलेच नाहीत. या लोकांना भाजपशी सूत जमवून सत्ता मिळवायची होती. हे अजितदादा पवार असतील, मग सुनील तटकरे असतील, हे पण शरद पवार काही तिथे गेले नाही. त्यामुळे तो सुद्धा जो काही संशय निर्माण केला जातो त्यांच्याबद्दल तो आता पूर्णपणे मागे पडला. मग शरद पवारांना भटकती आत्मा म्हणायचं, मग भ्रष्टाचारों का सरगना म्हणायचं, मग वाटेल ते बोलायचं त्यांच्याबद्दल. पण ते कुठलेही आरोप किंवा ती टीका त्यांच्या अंगाला तर लागत नाही. कारण शरद पवार हे एक विशिष्ट विचार घेऊन राजकारण करतायत, पक्षाची बांधणी करतायत, तरुण लोकांना आकर्षित करून घेतायत, रोजगाराचे विषमतेचे प्रश्न मांडतायत, सामाजिक केवळ विकास दर हा मुद्दा घेत नाही ते, महाराष्ट्राची सामाजिक वीण जी आहे ती उसवू नये, मराठा आणि ओबीसी यांच्यात भांडणं लावली जाऊ नये, हिंदू मुस्लिम भांडणं लावली जाऊ नये असा विचार ते सातत्याने मांडतात. आणि मोदी यांचं वर्तन संपूर्ण शहांचं वर्तन हे लोकशाही विरोधी कसे आहेत हे सगळं ते मांडतात. आणि त्यामुळे पवारांबद्दलचं आदर, पवारांबद्दलची केवळ सहानुभूती नाही, रिस्पेक्ट आहे लोकांच्या मनात. त्यांचा अनुभव, त्यांनी उद्योग क्षेत्रात केलेलं काम, सामाजिक क्षेत्रात केलेलं काम, घेतलेल्या पुरोगामी भूमिका, महिलांसाठी केलेलं काम, धोरण, हे सगळं लोकांच्या लक्षात आहे. हे लक्षात ठेवलं पाहिजे. चुका प्रत्येक नेत्याच्या हातून होतात, त्यामुळे अन्य नेत्यांप्रमाणे पवारांच्या हातून चुका झाल्या असतील, पण कुठलीही गंभीर चूक त्यांनी केली नाही. उलट अनेक लातूर भूकंपाच्या वेळेचं पुनर्वसन असेल, मुंबई बॉम्बस्फोटानंतर मुंबईला सावरणं असेल, अशा अनेक गोष्टी त्यांना केल्या. तो विषय आत्ता नाही. आत्ता मी तुम्हाला सांगतो की हर्षवर्धन पाटील यांच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की आता बघा, 2019मध्ये पवारांकडून एका पाठोपाठ एक नेते सोडून जात होते आणि ते नेते सोडून गेल्यानंतर मग देवेंद्र फडणवीस हसत हसत म्हणत होते की कोण पवारांना आता विचारतंय, संपलंय त्यांचा काळ संपला, ते गेले आता वानप्रस्थाश्रमात जातील, ते संपलं सगळं त्यांचं, त्यांनी आता घरी बसावं. पण शरद पवारांनी हार मानली नाही. त्यावेळी कोण कोण गेलं होतं आपण बघा त्यांच्याकडून, कारण केंद्रात भाजपची सत्ता आली होती, महाराष्ट्रात भाजपची सत्ता येईल असं वाटत होतं लोकांना, म्हणून मधुकर पिचड असतील, नंतर <clears throat> Ganesh Naik, मंदा म्हात्रे, सचिन अहिर, भास्करराव जाधव, शिवेंद्रराजे भोसले, उदयनराजे भोसले, धनंजय महाडिक, बबनराव पाचपुते, इंद्रनील नाईक, दिलीप सोपल, जयदत्त क्षीरसागर, चित्रा वाघ असे अनेक. आता चित्रा वाघ या काही मोठ्या नेत्या नाही आहेत, प्रवक्त्या होत्या एक राष्ट्रवादीमधल्या, पण ठीक आहे. हे सगळे या सगळ्यांनी भाजप आता तिथे भाजपमध्ये जाऊन आपला फायदा आहे म्हणून टोपी फिरवली. आता बघा 2022मध्ये काय झालं की अजित पवारांनी बंड केलं. जे अजित पवार एकनाथ शिंदेंनी गद्दारी केल्याबद्दल त्यांना शिव्या घालत होते, त्यांना लाखोली वाहत होते, त्यांनी स्वतः अजितदादांनी तेच केलं. त्यांच्याबरोबर मग हसन मुश्रीफ, वळसे पाटील, छगन भुजबळ, प्रफुल्ल पाटील, धनंजय मुंडे हे सगळे गेले. आता हे सगळे जाताना त्यांनी काय सांगितलं की म्हणजे देशाला विकासात, महाराष्ट्राला विकासाच्या प्रगतीपथावर न्यायचं आहे, उंच न्यायचं आहे, मोदींनी जगात भारताची प्रतिष्ठा वाढवली म्हणून आम्ही तिकडे जातो. हे कोण सांगणार की आमच्या मागे पोलीस लागले होते, CBI ED लागली होती, आमच्यावरती गंभीर आरोप होतो, आमची धावपळ उडाली होती, आम्ही घाबरून गेलो होतो, असं कोण सांगेल तोंडाने? प्रत्यक्षात तसंच होतं. आता बघा, लोकसभा निवडणुकींच्या वेळी वातावरण हळूहळू बदलत होतं आणि शरद पवारांचं काम जोरात चालू होतं. मग त्यावेळी अजितदादा गटातनं धैर्यशील मोहिते हे आले आणि निवडून आले लोकसभेला. निलेश लंके यांनी तर राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. एका मस्तवाल सत्तेला निलेश लंके नावाच्या फाटक्या माणसांनी चारी मुंड्या चित केला, जे अजितदादांच्या बरोबर होते. आता काय चाललंय? आता पुन्हा शरद पवारांकडे आउटगोईंग नाही ते इन्कमिंग होत चालले. धडाधड लोक येतात त्यांच्याकडे. आता बघा, दिंडोशीला सुनीता चारोस्कर त्यांच्या घरातलं माजी आमदार होते. समरजित घाटगे कागलचे, ते तर चार्टर्ड अकाउंटंट आहे. ते आता हसन मुश्रीफांचा पराभव करायचा त्यांनी निश्चय केलेला आहे आणि तो पराभव होण्याची दाट शक्यता आहे. विलास लांडे, बबन शिंदे, नंतर पिंपरी चिंचवडमधल्या डझनापेक्षा जास्त नगरसेवकांनी, म्हणजे आता नगरसेवक बरखास्त याच्यातल्या नगरसेवकांनी तुतारी हातात घेतलेली. बबन शिंदे तर आपल्याला माहिती आहे माढाचे, रमेश कदम मोहोळचे, प्रशांत परिचारक पंढरपूरचे, विवेक कोल्हे कोपरगावचे, मदन भोसले वाईचे, आपले प्रतापराव भोसले आपल्याला माहिती आहे तुम्हाला, शरद पवारांचे एकेकाळचे सहकारी, त्यांच्याच घराण्यातले, बाळा भेगडे मावळचे, राजन पाटील मोहोळचे, म्हणजे एका पाठोपाठ एक लोक शरद पवारांकडे येत आहेत आणि आता हर्षवर्धन पाटील हा तर मोठाच मोहरा आहे, वजनदार नेता आहे जो. असा वजनदार नेता त्यांनीच जर तुतारी हाती घेतली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते आले तर त्यांच्याबरोबर सगळा तो पट्टा त्यांच्या मागे उभा राहील. आणि अनुभव मोठा असल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्याकडे NCPमध्ये आता बरेच जण अगोदरच गेल्यामुळे आमदार खासदार तिथे अनुभवी नेते जे आहेत ते कमी येतात शरद पवारांबरोबर. जे आहेत ते तगडे आहेत, ते झुंजार आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, तरुण कार्यकर्ते, तडफदार कार्यकर्ते आहेत, पण अनुभवी नेते कमी आहेत. एक अनुभवी नेता शरद पवारांकडे येईल आणि शरद पवारांची ताकद नक्कीच वाढेल. बरं, आता लक्षात घ्या तुम्ही की शरद पवारांकडे इतके लोक काय येतात. आता मी तुम्हाला सांगतो की भाजपची कशी दुहेरी नीती असते की आमच्याकडे आले तर मात्र सगळं चांगलं आणि आमच्याकडनं सोडून गेले तर मात्र ते फार वाईट आहे, असं करताच कामा नये कोणी. पण असं होत नाही. मोदी जेव्हा लोकप्रिय होते तेव्हा मोदींच्या नावावरनं मोदींनी आपल्याकडे येऊन प्रचारसभा घेतली तर आपण निवडून येऊ शकू या भावनेने अनेक जण भाजपमध्ये चालले होते. आता शरद पवारांच्या नावाने आपण निवडून येऊ शकतो, कारण अजितदादा पवार बारामतीमधनं आपल्या पत्नीला सुद्धा निवडून आणू शकत नाही. मग सतत आता त्यांना बारामतीला जायला लागतं, पत्रकार परिषदा घ्यायला लागतात, सतत सतत तिथे दौरे करायला लागतात. म्हणजे अजितदादांच्याही लक्षात आले की बारामतीमध्ये त्यांचं काही खरं नाही. ते असंही म्हणाले होते की मी 7-8 वेळा आता एवढ्या निवडणुका लढवल्या आहेत, आता काही लढवली पाहिजे तसं नाही, असंही ते म्हणून म्हणजे ते पळ काढतायत की काय बारामतीमधनं, अशी चर्चा सुरू झाली बारामतीमध्ये. आणि ते अशी गोष्ट आहे की एकदा ते काय म्हणाले की घरातल्या घरात आम्ही अशा निवडणुका एकमेकाच्या विरुद्ध लढवायला नको होत्या, म्हणजे सुनेत्राताई विरुद्ध सुप्रियाताई असं व्हायला नको होतं, असं स्वतः चूक कबूल केलं. मग आता ते पुन्हा चूक करणार आहेत का तशीच मला माहीत नाही, पण चूक केली तर बारामतीमध्ये अजितदादा पवार यांचा पराभव होऊ शकतो आणि काका त्यांना चारी मुंड्या चीत करू शकतात. तुम्हाला आठवत असेल तर सुप्रियाताई विजयी होतील असं मी अगोदर सांगितलं होतं एकदा लोकसभा निवडणुकीपूर्वी. असं होऊ शकतं, कारण अजितदादांच्या एकूण सगळ्या राजकारणाबद्दल कमालीचा असंतोष लोकांमध्ये आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की समजा असं झालं, अजितदादांचं बारामती आणि बारामती ते जिंकतील की नाही हा भाग वेगळा सोडा, हर्षवर्धन जर उभे राहिले तर दत्ता भरणेंचा पराभव ते करू शकतात. याचं कारण असं आहे दत्ता भरणेंनी त्यांचा यापूर्वी पराभव केला आहे, पण आता वातावरण बदललं आहे. मोदींची लाट आता नाही आहे, भाजपची लाट आता नाही आहे. आत्ता लाट जर असली तर ती शरद पवारांची लाट आहे. ती लाट असेल तर ती उद्धव ठाकरेंची लाट आहे, हे तुम्हाला सांगतो. आणि अशा वेळी या लाटेवरती स्वार होणं पसंत हर्षवर्धन पाटील यांच्यासारखा जो मुरब्बी आणि मुरलेला राजकारणी आहे तो करेल या शंका नाही. आणि जर हर्षवर्धन उभे राहतील तर का मी म्हणतो ते जिंकून येण्याची शक्यता आहे? याचं कारण असं आहे की शरद पवारांची वाढती लोकप्रियता, नंतर तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या वेळी पाहिलं की त्या ठिकाणी दत्ता भरणे यांनी काही लोकांना ते शिवीगाळ करत असल्याचा किंवा दमदाट्या करत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. दुसरी गोष्ट अशी की लोकसभा निवडणुकीच्या वेळी दादा गटाकडून पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अचानक रात्री एकदम ती उघडली गेली आणि काय तिथे गोष्टी घडल्या याच्याबद्दल संशय व्यक्त झाला होता. त्यानंतर काही कारवाईसुद्धा झाली मला वाटतं. म्हणजे एकीकडे पैसा, सत्ता, संपत्ती, दहशत सगळं आहे, पण दुसरीकडे जे आहे शरद पवारांकडे ते जनतेचं आणि सर्वसामान्य लोकांचं, मतदारांचं प्रेम आहे. भले अजितदादांबरोबर बडे बडे नेते, सहकार सम्राट, एक एक सरदार गेले असले तरी शरद पवारांकडे जो आहे माणूस तो खरा कार्यकर्ता आहे, सच्चा कार्यकर्ता आहे. त्याच्याकडे पैसा नसेल, सत्ता नसेल, पण त्याच्याबरोबर लोक आहेत. लोक शरद पवारांबरोबर आहेत, सत्ता अजितदादांबरोबर गेली. जर ही सत्ता गेली, हे महायुतीचं सरकार जाण्याची दाट शक्यता आहे. मग अजितदादा काय करतील? समजा असं झालं की अजितदादांचे 10-12 आमदार निवडून आले, आत्ता त्यांच्याबरोबर जास्त आहेत, 40पेक्षा जास्त आहेत, ही त्यांची ताकद कमी झाल्यावरती शरद पवारांप्रमाणे ते न डगमगता आपला पक्ष प्रयत्नपूर्वक परत वाढवतील का? आजपर्यंत तरी असं ही झुंजार वृत्ती जी आहे ती अजितदादांमध्ये दिसली नाही. अजितदादांनी काय केलेलं आहे की मोदींचा पॅटर्न वापरला आहे आणि गुलाबी जॅकेट घेणं, कन्सल्टंट नेमणं, जाहिरातबाजी करणं, इव्हेंटबाजी करणं हे केलं. शरद पवारांनी कुठलाही कन्सल्टंट न नेमता स्वतःच्या सल्ल्याने सर्वसामान्य मतदारांना, महिला असतील, दीनदुबळे असतील, कुठल्याही जातीपातीचे धर्माचे लोक असतील, त्यांना आश्वासक चेहरा आपला आणि आपल्या पक्षाचा ठेवलेला आहे. कुठचाही बडेजाव नाही, प्रचंड पैशाचा खर्च नाही, सत्तेचा माज नाही, कुठलीही दडपण नाही, कुठलंही ब्लॅकमेलिंग नाही, दहशत नाही. शरद पवारांचा पक्ष अशा पद्धतीने वाढतोय आता.
आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये शरद पवार अधिक जोमाने काम करतात. त्याच्यावर मात करण्याची एक ताकद त्यांच्यामध्ये कुठून येते? 12 हत्तींचं बळ त्यांच्यात येतं. हे हत्तींचं बळ ज्या पक्षामध्ये आत्ता दिसतंय अशा राष्ट्रवादी काँग्रेस हाच खरा पक्ष आहे, हाच असली पक्ष आहे, नकली पक्ष अजितदादांचा आहे. काकांनी पुतण्यावरती मात केलेली आहे आणि हे नाही की काका आणि पुतण्याची तुलनाच होऊ शकत नाही, कारण अजितदादासुद्धा काल परवा एका मुलाखतीत म्हणाले मी त्यांच्या डोळ्यात डोळा भिडवू शकत नाही. खरं आहे. आणि आता ते इतकी कामं केल्यामुळे, उपद्व्याप केल्यामुळे ते तर शक्यच नाही त्यांना. पण जर त्यांना लक्षात आलं, आणि मला असं वाटतं की अजितदादा हे अनकम्फर्टेबल आहेत या महायुतीमध्ये, आपल्या चुका त्यांना उद्या लक्षात आल्या, आपण केलेल्या चुका त्यांनी जाहीरपणे कबूल केल्या आणि ते परत उद्या शरद पवार घेतील की नाही माहिती नाही, उद्या त्यांनी तयारी दर्शवली की महायुतीचा रस्ता माझा नाही, मी सेक्युलर माणूस आहे आणि मी भाजपच्या विरोधात उभा राहीन, असं जर त्यांनी झुंजार वृत्ती दाखवली, भले तुरुंगात टाका मला, पण मी हा रस्ताच निवडलेला आहे शाहू फुले आंबेडकर, तर आपण त्यांचं कौतुक करू. पण आज असं दिसत नाही. आज असं दिसतंय की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो की अजून काही नेते तुतारी हातात घेणार आहेत. अहो आत्ताच या लोकांनी अनेक काही ठिकाणी पिपाणी हे चिन्ह देऊन लोकांची दिशाभूल करून, म्हणजे उदयनराजेंचा विजय कसा झाला, असाच झाला विजय, नाही तर शशिकांत शिंदे येत होते. जर चिन्ह हे घड्याळ चिन्ह जर शरद पवारांकडे असतं, किमान किमान अजितदादांकडे नाही आणि शरद पवारांकडे नाही, तरी आणखीन यश शरद पवारांना मिळालं असतं. आणि असं जर निवडणूक आयोगाने असं आत्ता विधानसभेच्या पूर्वी केलं तर शरद पवारांचं यश आणखीन येईल, आणखीन वाढेल. अशा वेळी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतल्यामुळे इतर अनेक जण शरद पवारांच्या पक्षात येण्याची शक्यता आहे. महायुती आणि भाजपमधून आउटगोईंग आणि अजितदादा गटातून आउटगोईंग सुरू होत आहे. आता महाराष्ट्र बदलतो आहे, परिवर्तनाची ही नांदी आहे असं म्हटलं पाहिजे. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.